शुभ सकाळ सगळ्यांना. मी वर्षा, माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. ही वेळ आहे सकाळी 8ची आणि आज होता घटस्थापनेचा तिसरा दिवस. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि आज मी उशिराच उठले थोडीशी, कारण मला आज बरं वाटत नव्हतं. त्यामुळे मग उठल्यानंतर बाहेर अंगण झाडून छान स्वच्छ पाणी मारलं आणि आज सगळेच कामं माझे बाकी होते. पहिले यांचा शनिवार असल्यामुळे नाश्त्याला यांना भगरचा भात बनवून दिला आणि नंतर मग हे ड्युटीवर गेले आणि मी माझ्या कामाला लागले. आणि कामात आज पूर्णच पडून होते सगळेच, झाडझूड, फरशा, भांडे, कपडे सगळेच कामं होते माझे आज. परंतु आता सुरुवात मला किचनपासूनच करते मी नेहमीच. पूर्ण किचन आवरून घेतली, भांडे घासून घेतले आणि त्यानंतर मग गॅस ओटा स्वच्छ केला म्हणजे करणार, कारण भांडे घासून झाल्यानंतर पूर्ण गॅस ओटा रिकामा होऊन जातो आणि भांडी सुकायसाठी मी बाहेर नेऊन ठेवते, कारण इथे काही ते जमत नाही, म्हणजे पाणी सांडते ना त्यामुळे. म्हणून वाट्यामध्ये भांडे काढले, पूर्ण बाहेर नेऊन ठेवून दिले आणि पाणी सुकलं पूर्ण भांड्याचं का मग आणून ट्रॉलीमध्ये लावून देते आणि पाणी सुकेपर्यंत पूर्ण गॅस ओटा स्वच्छ करून घेते मी तोपर्यंत. आणि गॅस ओटा मी रोज घासून, म्हणजे ही टाईल्स साईडची आणि गॅस ओट्याची पूर्ण टाईल्स घासून स्वच्छ करते रोजच. त्यामुळे ती सवयच पडून गेली की पूर्ण साईडची, मागची गॅसच्या सगळी टाईल्स घासावंच लागते, नाही घासलं तर बरं वाटतच नाही. तर पूर्ण गॅस ओटा साफ करून घेतला. नंतर कपड्याच्या घड्या करायच्या होत्या, कारण आता 9 दिवसाच्या 9 साड्या, आज 2 दिवसाच्या 2 साड्या झाल्याच होत्या, त्या तशाच घड्या करायच्या होत्या. आणि दुकानात घरचे आणि दुकानचे कपडे वेगळे असते, त्यामुळे ते पण मला धुवावंच लागते रोजच. मी रोज ड्रेस धुवायला टाकते, तर ते पण 2 दिवसाचे 2 ड्रेस होते माझे धुवायचे, ते कपडे काढले धुवायसाठी. आणि थोडी बेडरूम पण आवरायची होती आज, जे 2-3 दिवसाआड मी असं फडक्याने छान स्वच्छ पुसून टाकते ड्रेसिंग टेबल वगैरे, तर ते पण पुसायचं होतं. पण मग गॅस ओटा स्वच्छ केल्यानंतर बेडरूम आवरायला घेतली आणि पहिले कपडे धुवायसाठी टाकले, कपडे धुवून टाकले आणि नंतर मग बेडरूम स्वच्छ करणार.
Find a real
तांब्याचा हंडा कितीही साफ केला तरी तो रोजही घासला तरी रोजही तो काळाच पडतो, कारण खारं पाणी असल्यामुळे तो बिलकुल चांगला राहत नाही, म्हणजे काळाच पडतो तो छान स्वच्छ केला तरी. म्हणून मग मी बाहेर जाऊन छान त्याला आरामशीर घासणार आणि तो मग आता बाहेर नेऊन ठेवून दिला आणि बाकीचे भांडे पुन्हा राहिलेले घासून टाकले, कप वगैरे होते घासायचे ते. आणि आता झाडझूड मारायची आहे आणि बेडरूम आवरायची आहे.
Me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning.
धुवायचे जे कपडे होते ते पूर्ण एका ठिकाणी जमा केले आणि ते वॉशिंग पावडरमध्ये एका बाल्टीमध्ये भिजवून ठेवून दिले. आणि नंतर मग आता साड्याच्या घड्या करून घेणार आहे आणि नंतर मग सगळी साफसूफ करून घेणार. बेडशीट पण धुवायला टाकणार आहे, कारण 2-3 दिवसाआड मी बेडशीट पण बदलून घेते त्यामुळे. आणि मग साड्याच्या घड्या करून घेतल्या आणि नंतर कपडे धुवून घेतले.
Now we show we're coming to win it. It's me, it's me, it's me, it's real me. It's me, it's me, it's real.
अशा प्रकारे साड्यांच्या घड्या करते मी आणि नंतर त्या ठेवून दिल्या अलमारीमध्ये घड्या करून. 3 साड्या होत्या माझ्या, तर त्याच्या घड्या करून छान ठेवून दिल्या आणि काही कपड्याच्या घड्या करायच्या तर ते पण केले. आणि नंतर मग बेडशीट काढून ते निरमामध्ये भिजवून ठेवली आणि नंतर मग दुसरी बेडशीट टाकायसाठी घेतली आणि ती टाकायच्या आधी पहिले अलमाऱ्यावर एक फडकं मारून घेणार आहे, म्हणजे काही धूळ असली तर पूर्णपणे निघून जाते मग ती. आणि नंतर मग ड्रेसिंग टेबल पुसून घेणार, कारण आरसा हा 3-4 दिवसाआड तरी पुसतच राहावं लागतो, कारण ते थोडंसं नाही पुसलं की मग धूळसर दिसतं असतं, पुसटसा दिसता चेहरा. त्यामुळे मग कॉलिनचा स्प्रे मारते आणि छान पुसून घेते.
It's me, it's me, it's real me. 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 It's me, it's me, it's real me.
Dressing table हा निव्वळ तेलाच्या बॉटलनेच जास्त खराब होतो, कारण हे कुठं पण बॉटल ठेवतात कोणत्या पण खाण्यामध्ये. कारण माझं काही मेकअपचं सामान नाहीच आहे, मी मेकअपचं सामान वापरत नाही, त्यामुळे माझ्या मुलीकडे आहे, तर ती आता येईल तेव्हा ती सोबत घेऊन येईल आपलं, तेव्हा राहील वाटल्यास. परंतु सध्या तरी माझ्याकडे काहीच नाही, मी फक्त पॉन्ड्स पावडर वापरते त्यामुळे. आणि बाकी असंच थोडंसं सामान ठेवून होते. आणि अशा प्रकारे बेड टाकून घेतली आणि त्यानंतर कपडे धुतले आणि कपडे धुवून छान वाळत टाकले, कारण दुकानात जायच्या आधी कपडे वाळल्यानंतर त्याच्या घड्या करून छान ठेवते आणि नंतर मग मी दुकानात जाते. आणि नंतर मग सोफा पूर्णपणे झटकून छान उशा वगैरे चांगल्या लावल्या आणि नंतर मग हॉल, किचन सगळ्या रूमा झाडून घेतल्या आणि त्यानंतर मग फरशी पुसली. आणि आता राहिली होती फक्त आंघोळ. नंतर आंघोळ केली, देवपूजा करायची होती. नंतर पुन्हा मला ते देवीचा छोटा एक माझ्याकडे ग्रंथ आहे, त्याच्यातले अध्याय वाचायचे होते आणि देवपूजा केली, ते अध्याय वाचले, आरती केली आणि त्यानंतर मग आता दुकानात जायची वेळ आली. तोपर्यंत बरोबर 11:45 वाजले होते मला.
Find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning.
अशा प्रकारे मी पूर्ण घर स्वच्छ करून घेतलं आणि देवपूजा पण झाली. आणि अशा रीतीने आजचे माझे कामं झाले आहे पूर्णपणे. आणि आता वाजले 11:45 आणि सगळे घराची साफसूफ झाली, कपडे धुतले आणि देवपूजा केली आणि पूर्ण करेपर्यंत बरोबर मला 11:45 वाजले. आणि आता माझी वेळ झाली दुकानात जायची, तर आता मी दुकानात जाणार आहे. तर भेटू पुन्हा उद्या एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.